नवरात्रीमध्ये बऱ्याचदा आपण अष्टमीला महाप्रसाद बनवतो, कुमारिकांना आपण आपल्या घरी बोलवतो पूजेसाठी, त्यांनाही मानपान करून आपण जेवण वगैरे देतो. तर याच अष्टमीच्या महाप्रसादामध्ये आपण झटपट तयार करू शकू असे दोन पदार्थ मी आज दाखवणार आहे. जास्त वेळ न घालवता चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी काळे चणे बनवणार आहेत आपण, सुके काळे चणे. तर इथे मी रात्रभर एक वाटी चणे भिजायला ठेवले होते, मस्त असे भिजलेत. तर भिजलेले चणे वाटीने मोजून घ्यायचे. इथे दोन वाटी भिजवलेले चणे आहेत. त्यानंतर जेवढे चणे घेतले तेवढंच पाणी टाकायचं आहे आपल्याला, जास्त पाण्याचा वापर नाही करायचा कारण आपल्याला सुकी भाजी करायची आहे ही. आणि अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आता कुकर बंद करून मीडियम फ्लेमवर तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्यात. भिजवलेले असल्यामुळे तीन चार शिट्ट्यांमध्ये मस्त असे शिजतात. तोपर्यंत एका लहान वाटीमध्ये एक चमचा लाल तिखट, एक चमचा छोले मसाला, एक चमचा धना पावडर, पाव चमचा हळद घेतली आहे. सर्व सुके मसाले घेतलेत आणि थोडं थोडं पाणी टाकून छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. असं केल्यामुळे आपण जेव्हा कढईमध्ये फोडणी देणार आहोत तेव्हा मसाले जळणार नाही. तर पेस्ट तयार झाली आहे. एका साईडला कढई तापायला ठेवून एक ते दीड पळी तेल टाकून घेतलंय. तेल व्यवस्थित तापलं की पाव चमचा जिरं टाकलंय आणि त्यानंतर आपण तयार करून घेतलेली सुकी मसाल्यांची पेस्ट टाकून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात पाणी टाकून घेतलेलं असल्यामुळे मसाले अजिबात जळत नाही. तर अर्धा मिनिट परतून घ्यायचं आहे मस्त. तर मसाले मस्त परतून झालेत. त्यानंतर आता सात ते आठ कढीपत्त्याची पानं टाकलेत, यामुळे या चण्याच्या भाजीला खूप छान टेस्ट येते. आणि इथे आता एका मोठ्या टोमॅटोची प्युरी करून घेतली होती मी, ती प्युरीही टाकून घेतली आहे. आपण ही भाजी नैवेद्यासाठी बनवतोय म्हणून कांदा लसूणचा अजिबात वापर केलेला नाही आहे मी. तर टोमॅटोची प्युरी टाकून अगदी छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. अगदी दोन ते तीन मिनिटात छान परतून होतं. तुम्ही बघू शकतात मस्त असं तेल सुटायला सुरुवात झाली आहे. तर एका साईडला आता इथे चार ते पाच शिट्ट्यांमध्ये चणे मस्त असे शिजलेले आहेत. लक्षात ठेवा हे चणे अगदी छान मऊसूत असे शिजायला पाहिजे. तर परतून घेतलेल्या वाटणमध्ये आता शिजवलेले चणे पाण्यासकट टाकून घ्यायचे आहेत. तर अगदी कमीत कमी पाण्याचा वापर केलेला असल्यामुळे आपल्याला हा रस्सा जास्त आटवायची गरज पडत नाही. अगदी पाच ते सहा मिनिटात हा रस्सा मस्त असा आटतो. व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा आपण चणे शिजवतानाही मिठाचा वापर केला आहे. तर सगळ्यात शेवटी आता यामध्ये थोडंसं आलं किसून टाकायचं आहे. असं कच्चं आलं किसून टाकलं की भाजीला खूप छान टेस्ट येते. कुठल्याही रस्सा भाजीला तुम्ही हा प्रयोग करून बघा, खूप छान चव लागते. आलं टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि हा रस्सा मस्त असा आटवून घ्यायचा आहे. तर पाच ते सहा मिनिटात रस्सा मस्त असा आटलेला आहे, तुम्ही बघू शकतात. आणि अगदी दाटसर अशी ग्रेव्हीची चण्याची भाजी शिजून तयार झाली आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी आता दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, तिथे अगदी बारीक अशा कापून घ्यायच्या आहेत. यामुळे या मिरचीचा जो फ्लेवर आहे तो खूप छान येतो भाजीला. तर एक चमचा कसुरी मेथी घेतली आहे, तीही हातावर थोडी क्रश करून टाकून घ्यायची आहे. आणि सगळ्यात शेवटी आता भरपूर अशी कोथिंबीर कोथिंबीर बारीक कापून टाकून घ्यायची आहे. असेल तर टाका, नसेल तरी काही हरकत नाही. कोथिंबीरमुळे कुठल्याही भाजीला चवही छानच येते. तर सर्व साहित्य टाकून झाल्यावर आता चण्याची भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. गॅस बंद केला आहे मी, कारण या पदार्थांचा जो ओरिजिनल फ्लेवर असतो तो जशाचा तसा राहील. तर इथे आता एका वाटीत मी सर्व केली आहे भाजी. तर ही भाजी तुम्ही चपातीसोबत किंवा पुरीसोबतही खाऊ शकतात, अप्रतिम टेस्ट लागते. तर या नवरात्रीत तुम्ही जर महाअष्टमीला प्रसाद बनवाल तर अशी सुकी चण्याची भाजी नक्की ट्राय करा. बघा, देवी मातालाही हा प्रसाद आवडेल आणि तुम्हालाही चव आवडेल. तर पहिला पदार्थ तयार आहे. त्यानंतर आता दुसरा पदार्थ आहे रव्याचा शिरा. अगदी दाणेदार, मऊ सुटसुटीत आणि मोकळा मऊसूत शिजलेला असा शिरा आपण अगदी परफेक्ट प्रमाणात बनवणार आहोत. चला तर मग आता शिराही बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी कढई तापायला ठेवली आणि त्या कढईत एक वाटी रवा टाकून घेतला आहे. जाड बारीक कुठलाही रवा तुम्ही घेऊ शकतात. आणि आता जेवढा रवा घेतलाय तेवढंच तूप घ्यायचं आहे. एक वाटी रवा तर एक वाटी तूप टाकून घ्यायचं आहे. आणि आता मीडियम टू लो फ्लेमवर हा रवा अगदी छान असा भाजून घ्यायचा आहे, छान तूप सुटेपर्यंत. इथे मी साजूक तुपाचाच वापर केला आहे. तर एका साईडला आता एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये एक वाटी पाणी टाकलं आहे आणि दोन वाटी दूध घेतलं आहे. इथे तुम्ही फक्त दुधाचाही वापर करू शकतात किंवा अर्ध दूध आणि अर्ध पाण्याचाही वापर करू शकतात. आणि हे आता तापायला ठेवायचं आहे एका साईडला. तोपर्यंत एका साईडला रवा मस्त असा भाजला जातोय. केव्हाही शिरा बनवताना रवा भाजायला कंटाळा करू नका. अगदी मस्त असा लो फ्लेमवर रवा छान असा भाजून घ्यायचा आहे, सुगंध येईपर्यंत आणि तूप सुटेपर्यंत. तर इथे तुम्ही बघू शकतात रवा मस्त असा भाजला जातोय, रंगही आता चेंज झालेला आहे आणि कडेकडेने तूपही छान सुटायला सुरुवात झाली आहे. असं भरपूर म्हणजे अगदी परफेक्ट प्रमाणात तूप घेतलं की रवा मस्त असा भाजला जातो. तर छान असं तूप सुटायला सुरुवात झाली आहे, रवा मस्त असा भाजला गेला आहे. त्यानंतर आता यामध्येच आपल्याला तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे. तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट वापरू शकतात. तूप गरम असतं, रवा गरम असतो, त्यामध्ये ड्रायफ्रूट टाकले की छान तळले जातात. दुसऱ्या पॅनमध्ये आपल्याला ड्रायफ्रूट तळून टाकायची गरज पडत नाही, याच्यातच मस्त तळले जातात. एखादा मिनिट परतून घेतलाय आणि त्यानंतर आता गरम करून घेतलेलं दूध आणि पाणी टाकून घ्यायचं आहे. जरा सांभाळून, कारण रवाही गरम असतो आणि दूधही गरम असतं, शिंतोडे उडू शकतात. ही प्रक्रिया अगदी सांभाळून करायची आहे.
तर सर्व दूध आणि पाणी टाकून घेतलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. रवा अगदी पटापट पाणी आणि दूध शोषून घेतो, पटकन कोरडा होतो, फक्त मिक्स करत राहायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात अगदी घट्टसर असा हा रवा झालेला आहे. सर्व दूध आणि पाणी शोषून घेतलं आहे मस्त. त्यानंतर आता एक वाटी साखर टाकून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, तुम्ही जर कमी गोड खात असाल तर पाऊण वाटी साखर टाकली तरीही चालेल. तर इथे साखर टाकून अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. या स्टेजला तुम्हाला अगदी पातळ हा शिरा दिसेल, पण व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे, पटकन घट्ट होतो. वेलची पावडर टाकून घेतली आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आता सर्व शिरा मी व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. त्यानंतर आता तीन ते चार मिनिट झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. तर इथे तीन ते चार मिनिटात तुम्ही बघू शकतात झाकण काढून घेतलं आहे मी. छान तूप सुटायला सुरुवात झाली इकडे कडेने आणि शिराही मस्त असा घट्टसर झाला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघा अगदी चिकट वगैरे काहीही झालेला नाही, कारण रवा मी मस्त असा भाजून घेतलेला होता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर छान मऊसूद दाणेदार मोकळा सुटसुटीत असा शिरा तयार झाला आहे. अगदी साधा सोपा आणि परफेक्ट प्रमाणात आपण शिऱ्याची रेसिपी पाहिली आहे. तर इथे मी आता वाटीमध्ये काढून घेते. हा शिरा इतका छान लागतो की तुम्ही खातच राहाल, खूप छान टेस्ट लागते. तर या अष्टमीला तुम्ही महाप्रसादात असा मोकळा सुटसुटीत आणि दाणेदार शिरा परफेक्ट प्रमाणात नक्की ट्राय करा. आजच्या दोन्हीही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि एक लाईक करायला विसरू नका.